नमस्कार, माझे नाव प्रिशा शरद जाधव आहे. मी क्लिफर्ड इंटरनॅशनल स्कूलमध्ये सातवीत शिकते. माझा प्रश्न आहे, आयमा ही कशा प्रकारची संस्था आहे आणि किती वर्षांपासून कार्यरत आहे?
नमस्कार प्रिशा, तू विचारलेला प्रश्न खरोखरीच नाशिककर आणि विशेषतः विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आयमा म्हणजेच Ambad Industries and Manufacturers Association असा लॉंग फॉर्म या संस्थेचा आहे. आणि ही विशेष करून जेव्हा स्थापना झाली 1988 साली, तेव्हा ही खऱ्या अर्थानं जी झाली ती लघु उद्योजकांच्या ज्या समस्या असतील, जे शासन दरबारी प्रश्न मांडायचे असतील किंवा मागण्या असतील, याच्याकरता ती स्थापना त्या काळी झाली. परंतु पुढे त्याचा विस्तार होत आता संपूर्ण जिल्हाभर, अंबडपुरती मर्यादित ही पहिल्यांदा होती, पण आता संपूर्ण जिल्ह्यातील उद्योजक हे सभासद या संस्थेचे आहेत. तत्कालीन आमच्या संस्थेचे माजी अध्यक्ष श्री कोतवाल साहेब, बिपिनजी बटाविया, विजयजी तलवार, नाना सोनार, जे. एम. पवार ह्या सर्व धुरीणांनी ह्या संस्थेचा हा रोपटं लावलं आणि आज खूप मोठ्या वटवृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे. आज नाशिक आणि उद्योग हे दोन विषय निघाल्यानंतर आयमाचं नाव हे प्रामुख्यानं समोर येत असतं. आणि कुठलाही विषय जर शासन दरबारी न्यायचा असेल, लघु उद्योजकांचा असो, मध्यम असो, तर त्यासाठी आयमा कायम प्रयत्नशील असतो.
नमस्कार, माझे नाव सारा ज्ञानेश्वर टर्ली. मी क्लिफर्ड इंटरनॅशनल स्कूलमध्ये आठवीत शिकते. माझा प्रश्न असा आहे की देशाच्या GDPमध्ये उद्योगाचा किती वाटा आहे आणि नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे?
सारा, अतिशय म्हणजे ह्या वयामध्ये तू GDPच्या सारख्या महत्त्वाच्या विषयाला हात घालणं हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि तुला उज्ज्वल भविष्य आहे असं मला या तुझ्या बोलण्यावरून वाटतंय. एकंदरीत इंडस्ट्रीचा जर आपल्या भारताच्या GDPमध्ये कॉन्ट्रीब्युशन हे 25%च्या आसपास आहे. अगदी एक्झॅक्ट सांगायचं झालं तर ह्या वर्षीचं 2025चं मार्चपर्यंतचं जे आहे ते 25.33% हे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज आहे. त्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा इंडस्ट्रीचाच असतो, पण तो सर्व्हिस इंडस्ट्रीचा आहे. सर्व्हिस इंडस्ट्रीचा भारताच्या GDPमध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही सेक्टर जर एकत्र केल्या तर खऱ्या अर्थानं GDPची जी काय ग्रोथ आहे ती फक्त इंडस्ट्रीच्या बेसवरच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि नाशिकच्या GDPच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं की एकंदरीत किती असेल, तर जवळपास 864 बिलियन एवढं कॉन्ट्रीब्युशन हे महाराष्ट्राच्या आणि त्याच संदर्भाने भारताच्या एकंदरीत GDPमध्ये नाशिकच्या इंडस्ट्रीचं स्पेसिफिक येतं. आणि त्यामध्ये मग परत सर्व्हिस इंडस्ट्रीचं घेतल्या तर तो अजून आकडा जवळपास दुपटी किंवा अडीचपटपर्यंत तो जाईल. त्याच्यामुळे एकंदरीतच आपल्या आता येणाऱ्या काळामध्ये नाशिकची ग्रोथ ज्या पद्धतीने होते, तर त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्रापुरता जर आपण विचार केला तर मधल्या काही पिरियडमध्ये आपण संभाजीनगर, पुणे नागपूर ह्या शहरांच्या पुढे नाशिकचं कॉन्ट्रीब्युशन गेलेलं होतं आणि ती नक्कीच अभिमानास्पद बाब होती आपल्यासाठी.
नमस्कार, माझे नाव अर्णव योगेश शिंदे. मी इयत्ता आठवीत क्लिफर्ड इंटरनॅशनल शाळेत शिकतो. माझा प्रश्न असा आहे की नवीन उद्योजकांना आपण कशा प्रकारे सहकार्य करू शकतो? विद्यार्थीसुद्धा आपला स्वतःचा उद्योग सुरू करू शकतात का?
नमस्कार अर्णव, तू जो विचारलेला स्पेसिफिक प्रश्न आहे की नवीन उद्योजकांसाठी आपण काय करता येईल, तर इंडस्ट्रीयल असोसिएशन म्हणून नवीन उद्योजकांसाठी जर आपण बघितलं तर आज ज्या ज्या ठिकाणी आता अंबड आणि सातपूर सॅच्युरेट झालेलं आहे, त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग चाललेले आहे. मग तिथल्या त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरल सुविधा असतील, तिथले परमिशन्स असतील किंवा इतर येणाऱ्या अडीअडचणी असतील, स्थानिक लोकांचा विरोध असेल, अशा ज्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यासाठी असोसिएशन आग्रहाने काम करत असते. मग शासनामध्ये आणि उद्योजकांमध्ये मिलाप घडवून आणणं, त्याच्यातला दुवा म्हणून काम करणं, हे काम त्याचं असतं. त्याचबरोबर नवीन उद्योजकांना आता आयमामध्ये जर बघलं तर आपण नवीनच युथ विंग चालू केलेली आहे. युथ विंगच्या माध्यमातून युथ फोर्सचा आत्ताच 9 सप्टेंबरला लॉन्चिंग केलेलं आहे, ज्या माध्यमातून युवकांना उद्योगामध्ये कसं आणता येईल, स्वयंरोजगार त्यांना कसं करता येईल, रोजगार देणारे कसे बनवता येईल, हा उद्देश नक्कीच एक आमचा आहे आणि त्याच दृष्टिकोनातून प्रयत्नही चालू आहे. आणि दुसरा जो प्रश्न तुझा आहे, याच्यावर खरं तर खूप जास्ती बोलता येईल, पण आपल्या वेळेअभावी मी थोडक्यात ही माहिती सांगितली. विस्तृत नक्कीच पुढे आपण बोलू शकतो. विद्यार्थ्यांना उद्योग चालू करता येतो का? तर अतिशय इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि खूप छान आहे. आता तुम्ही ज्या 8वी किंवा 10वीच्या बॅचमध्ये आहात, तर तसं जर बघितलं तर नाही असं माझं उत्तर असेल. परंतु नवीन जी येऊ घातलेली शासनाची, महाराष्ट्र शासनाची, भारत सरकारची जी योजना येऊ घातलेली, त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना पण कसं अपस्किल करता येईल आणि आता नवीन जो आपला अभ्यासक्रम नवीन NEPच्या माध्यमातून येऊ घातलेला आहे, त्यामध्ये स्किल्ड बेस किंवा ज्याची डिमांड आहे त्याच्या बेसचे टेक्निकल एज्युकेशन. आज आपण बघतोय की अनेक विषय असे जे आहेत की ज्याचा संदर्भ आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये येत नाही, तर तसे एज्युकेशन देणं आणि त्यांना आत्ताच या वयामध्येच जर खऱ्या अर्थाने उद्योगाकडे वळण्याच्या दृष्टिकोनातून शिकवणूक दिली तर तो विचाराधीन आहे आणि नवीन येणाऱ्या स्कीममध्ये विद्यार्थी सुद्धा उद्योगामध्ये येऊ शकतील. स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया, मुलींसाठी वुमन एम्पॉवरमेंट, अशा वेगवेगळ्या योजना आहेत आणि त्यामध्ये जर अभ्यास केला तर आपल्याला त्याच्यात सहभाग नोंदवता येईल. हे जे आत्ता आपण थोडक्यात या तीन प्रश्नांचा जो उहापोह केलेला आहे, हा नक्कीच खूप वेळेच्या आणि सगळ्या मर्यादेनुसार आपण तो थोडक्यात केलेला आहे. परंतु या व्यतिरिक्तही तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील, अजून काही शंका असतील किंवा विस्तृत विवेचन पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही मला संपर्क साधू शकतात.
तिथं मी अवेलेबल असेल तुम्हाला आणि जर तुम्हाला प्रत्यक्ष व्हिजिट देऊन चर्चा करायची असेल तर त्याहीसाठी मी नक्कीच तुमच्यासाठी वेळ देईल, ही ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्ही विचारलेले प्रश्नांची क्वालिटी, त्याचं जो भाव होता तो खूप चांगला होता. मी तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी तुमच्या सहित सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद and all the best. Thank you.